स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती धारदार तलवार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती विद्येचा अलंकार होती, ती आशा होती, ती भाषा होती, ती आशा होती, ती भाषा होती, ती नवपर्वांची दिशा होती, ती स्त्रीचा सन्मान होती. होय ती सावित्रीच होती, होय ती सावित्रीच होती. नमस्कार, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावं का? ओळखलेत का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काही साधा सुद्धा माणूस नाही, तर जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता, पण तो भेदभाव न मानता ज्योतिराव फुले यांनी मला लिहायला वाचायला शिकवले. शेळपट्ट्यासारखं जगला तर काम तमाम होईल, शेळपट्ट्यासारखं जगला तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल, पण जर वाघासारखं जगला तर नाव होईल. एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. पण धर्माचा मात्र पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हे कोयसर होती, कारण तिथल्या कर्मठांना माहीत होतं ही स्त्री अबला सबला झाल्या तर कर्मठांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाहीत, म्हणून स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार देण्यात आला नव्हता. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं तर कोणता धर्म पडतो हो? इतका तकला तो असू शकतो का हा धर्म? अहो, माणसासाठी धर्म असतो का धर्मासाठी माणूस? मी शाळेत जाताना चिखल फेकलं मी सहन केलं, शेण फेकलं तेही मी सहन केलं. आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. एवढ्यात एक माणूस माझ्यासमोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझे अब्रू प्यारे किती शिक्षण. कदाचित त्याला माहित नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव फुलांची पत्नी आहोत. ते अशी घेतली सनकन त्याच्या कानाखाली लावून सुनावलं, आज आलास थोबाड फुटलंय, उद्या मात्र पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेन. स्त्री कोणत्याही जातीची व धर्माची असो, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. घडले नसते मी जर शिकली नसती माझी माय, घडले नसते मी जर शिकली नसती माझी माय, जर नसता सावित्रीबाई तर कशी कशी शिकली असती माझी माय, जर नसता सावित्रीबाई तर कशी शिकली असती माझी माय. स्त्रियांच्या जीवनी होता अज्ञानाचा अंधार, स्त्रियांच्या जीवनी होता अज्ञानाचा अंधार, ज्ञानज्योती तुम्ही दाविला ज्ञानाचा प्रकाश, ज्ञानज्योती तुम्ही दाविला ज्ञानाचा प्रकाश. स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवून केला उद्धार, स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवून केला उद्धार.
झेप घेण्या उंच खुले करून दिले आकाश, झेप घेण्या उंच खुले करून दिले आकाश. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं, त्यात तिचा काय दोष असतो? इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशन सुरू केले. त्यानंतर आम्ही यशवंतला दत्तक घेतलं, त्याला लहानाचं मोठं केलं, लिहायला वाचायला शिकवलं. तो मोठा होऊन डॉक्टर बनला. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठ घेऊन लोक धडाधड मरू लागली होती. तेव्हा यशवंताला म्हटलं, यशवंता, आपल्याला हॉस्पिटल उभं राहायचं आहे. यशवंताने हॉस्पिटल उभं केलं, उपचार सुरू केले. जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञान ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीची मी सावित्रीबाई झाले. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. सती प्रथा, केशवपण या सर्वांवर आम्ही मात केले, कारण आनंद होता तो आईबाईंनी शिकवण्याचा. म्हणून म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलीला वाचवा, मुलीला शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा. कारण एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो. का तर एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.